नमस्कार, मी विशाल परदेशी, महाराष्ट्र विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सरकार जनतेकरता असे कोणते निर्णय घेते जे जनतेला माहीत असणं आवश्यक आहे आणि तेच सगळे वेगवेगळे निर्णय आणि घडलेल्या घडामोडी आपण बघणार आहोत महाराष्ट्र विशेषमध्ये. चला सुरुवात करूया. कोकणात जाण्यासाठी ट्रेन आणि बसचं बुकिंग पूर्ण क्षमतेनं भरल्यानं चाकरमान्यांची चिंता वाढली होती. मात्र यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल तीनशे सदुसष्ट अधिक रेल्वे फेऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत आणि यामुळे कोकणवासियांचा गणेश उत्सवाचा प्रवास सुकर झाला असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसंच गणेश उत्सवाच्या निमित्ताने कोकणवासियांना विशेष भेट असल्याचंही त्यांनी म्हटलं.
तीनशे सदुसष्ट ट्रेन हा एक रेकॉर्ड आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात या ट्रेन्स आपल्या कोकणवासियांना उपलब्ध करून दिल्या.
पुढली घडामोड अशी की राज्याच्या प्रत्येक तालुक्यातील दहा गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. याद्वारे पहिल्या टप्प्यात राज्यातील जवळपास तीन हजार पाचशे गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून गावात सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं सातनवरी गावात सुरू झालेला देशातील स्मार्ट आणि इंटेलिजंट गावाचा शुभारंभ हे क्रांतिकारक पाऊल असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. आता पाहूया छत्रपती संभाजीनगर शहराला पुढील पंचवीस ते तीस वर्षांसाठी शाश्वत आणि सातत्यपूर्ण पाणी पुरवठा करणारी योजना अंतिम टप्प्यात आहे आणि या योजनेतील उर्वरित कामही वेळेत पूर्ण करून शहराला तीनशे पासष्ट दिवस पाणी पुरवठा करता येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगर हे राज्यातील एक महत्त्वाचं शहर आहे. मॅन्युफॅक्चरिंग हब बनत असून औद्योगिक संधी वाढत आहेत आणि त्यामुळे पायाभूत सुविधा देणं गरजेचं आहे आणि याच उद्देशानं पाणी पुरवठा योजनेतील उर्वरित कामं जलद गतीनं पूर्ण केली जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आता बघूयात एक विशेष बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवला. मुंबई ते नांदेड हे सहाशे दहा किलोमीटरचं अंतर नऊ ते साडेनऊ तासात पूर्ण होणार आहे. पूर्वी जालन्यापर्यंत धावणारी वंदे भारत आता नांदेडपर्यंत जाते आणि या रेल्वे गाडीची क्षमता पाचशे वरनं एक हजार चारशे चाळीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसंच गाडीचे डबे आठ वरनं वीस पर्यंत वाढवण्यात आले. महाराष्ट्र विशेषमध्ये पुढली बातमी अशी आहे की शहरातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी दीर्घकालीन नियोजन आणि उपलब्ध निधीचा प्रभावी वापर करा. पुढील पन्नास वर्षांचा विचार करून प्रकल्प राबवा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. शहरांमधील मलनिस्सारण, ड्रेनेज, घनकचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांसाठी फक्त आजचा नव्हे तर पुढील पिढ्यांचा विचार करून नियोजन करा असं देखील त्यांनी म्हटलं. महाराष्ट्रातील शहरी भागांच्या पायाभूत विकासासाठी राज्य शासनाच्या महाराष्ट्र अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर फंड अंतर्गत आराखडा तयार करण्यात आला आणि या आराखड्यावर चर्चा करण्यासाठी मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
पुढे पाहूया, ठाणेकरांचा मेट्रो प्रवासाची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. डिसेंबरपासून मेट्रो सेवेत येईल आणि यामुळे ठाणेकरांचा सुकर आरामदायक प्रवास सुरू होईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तसंच ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटकाही होणार आहे. ठाणे मेट्रोचं काम जलद गतीनं सुरू आहे अशी माहिती त्यांनी दिली. आता पाहूयात बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई इथं एक हजार एकशे पन्नास खाटांचं सुसज्ज शासकीय रुग्णालय उभारण्यात यावं. स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाचं काम दर्जेदार पद्धतीने करावं अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. मराठवाड्यातील ग्रामीण भागासाठी वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवा अधिक सक्षम व्हावी असंही त्यांनी म्हटलंय. आणि या महाविद्यालयासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं देखील आश्वासन अजित पवार यांनी दिलंय. पुढे पाहूया, धुळे जिल्हाधिकाऱ्यांनी लवाद स्थापन करून प्रकरण निहाय फेर सर्वेक्षण करावं आणि शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून द्यावा असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. राज्य किंवा केंद्र सरकारच्या प्रकल्पासाठी शेतजमीन दिल्यानंतर विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांना भूसंपादनाचा जास्तीत जास्त दर मिळवून देणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. फळबागांची जमीन असल्यास त्यानुसार दर मिळावा असे निर्देश देखील त्यांनी दिलेत. पुढली घडामोडी सांगलीमधनं. सांगलीमधील कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी राज्य सरकारकडून पावलं उचलली जात आहेत. आरसीपी वाहन, दामिनी पथक, बेकर मोबाईल या वाहनांवर अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री त्याचबरोबर संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं. हा कॅमेरा जो आहे तो तीनशे साठ अंशांमधनं फिरणार असल्यानं महत्त्वाच्या घटनेचा रिअल टाइम डाटा मिळण्यास मदत होईल. आज महाराष्ट्र विशेषमध्ये इतकंच. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.